नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Bhumi creation चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. आणि जर का व्हिडिओ थोडाही आवडला तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सुमित आणि प्रीतीचे लग्न झाले. लग्न अगदी राजेशाही थाटात झाले. पवार कुटुंबियांनी जणू दिवाळी साजरी केली. मित्राचीच मुलगी अखिलेश रावांनी सून म्हणून घरात आणली. त्यांच्या पत्नी निर्मलाताई देखील अतिशय खुश होत्या. धाकटी सून मोठ्या सुनांसारखीच होती, अतिशय सुंदर आणि सर्व गुण संपन्न. सगळीकडे अगदी आनंदाचे वातावरण होते. सर्व शहरात ह्या गुणागोविंदाने राहणाऱ्या कुटुंबाची चर्चा होऊ लागली. जेवढे मुलं संस्कारी होते तेवढ्याच सुना देखील सुसंस्कृत होत्या. घरात अन्नधान्याचे भंडार भरलेले होते. जणू त्यांच्यावर कुबेराचा आशीर्वाद होता. सात पिढी आरामात बसून खातील एवढी संपत्ती होती. मात्र त्यांच्या मनात कणभरही अभिमान नव्हता. मराठी उद्योजकांमध्ये अखिलेश रावांचे नाव गगनाला भिडले. त्यांना तीन मुलं होते, मुलगी नव्हती. तीन सुना होत्या, त्या मुलींपेक्षा कमी नव्हत्या. त्या आपापसात बहिणीप्रमाणे वागायच्या आणि सासू सासऱ्यांना अगदी आईवडिलांची माया द्यायच्या. अखिलेश रावांना समाजसेवा करण्यात फार रस होता. त्यांनी एका अनाथाश्रमाची जबाबदारी स्वतःवर घेतली आणि आपल्या वडिलांचा वारसा चालवू लागले. त्यांच्या मोठ्या मुलाला मुलगा होता, मधल्याला लक्ष्मी स्वरूप मुलगी होती. नातवंडांसोबत खेळण्यात त्यांचा दिवस कुठे निघून जायचा त्यांना कळायचे सुद्धा नाही. लग्नाच्या दोन वर्षानंतरही धाकट्याला मूलबाळ नव्हते. सगळेजण गप्पा मारत असताना मोठी जाऊ प्रीतीला आणि सुमितला चिडवत म्हणाली, आता तुम्हीही मनावर घ्या, पुन्हा एकदा आईपणाचा अनुभव घ्यायचा आहे मला. तशीच दोघांनी लाजून मान खाली घातली आणि सकाळचा नाश्ता करून सुमित कामावर निघून गेला. सगळ्यांनाच नवीन पाहुण्याच्या आगमनाची आशा लागून राहिली होती. प्रीतीच्या मनात मात्र वेगळंच काहीतरी चालू होतं. त्यांना आपल्या प्रेमळ कुटुंबाला हे कसे सांगावे ते कळत नव्हते. तरीही दुसऱ्या दिवशी सर्वजण नाश्त्याच्या टेबलावर बसले असताना मोठी हिंमत एकवटून सुमित म्हणाला, आई बाबा, आम्ही एक अनाथ मूल दत्तक घेण्याचा निर्णय घेतला आहे आणि तेही आपल्याच अनाथाश्रमातील. सगळेजण एकटक सुमितकडे बघू लागले. अखिलेशराव त्याला समजावत म्हणाले, सुमित बाळा, हा तुझ्या मनाचा मोठेपणा आहे, पण खरं सांगू तुला, तुझा हा निर्णय मला काही आवडला नाही बघ.
अनाथाश्रम आपलेच आहे आणि त्यातील सर्व मुलंही आपलीच आहेत. पण बाळा, आपल्या पवार कुटुंबाला आपल्या रक्ताचा वारस हवा की नको? तेवढ्यात प्रीती अखिलेश रावांना म्हणाली, बाबा मला माफ करा, पण कधी कधी रक्ताच्या नात्यांपेक्षा माणुसकीने जपलेलं नातं जगाला जगण्याची रीत शिकून जातं. हा निर्णय सर्वस्वी माझा आहे बाबा. अखिलेश राव आवाज वाढवत म्हणाले, सुमित, सुनबाईला समजावून सांग की आम्हाला रक्ताचा वारस हवा आहे. प्रीती स्पष्ट शब्दात सुमितला म्हणाली, सुमित, माझा निर्णय झाला आहे. मला अनाथाश्रमातील मुलालाच दत्तक घ्यायचे आहे. बाकी तुला जे वाटते ते तू कर. तिला अडवत निर्मलाताई म्हणाल्या, अगं प्रीती, पण मातृत्वाचा अनुभव घेण्यासाठी तुला आई व्हावे लागेल की नाही? स्वतः आई होण्याचा आनंद काही वेगळाच असतो ग. तेव्हाच आपण खरे आई पण जगतो आणि मातृत्व आल्यावरच आपलं स्त्रीत्व पूर्ण झाल्यासारखं वाटतं. अनाथ आश्रमातील मुलाला आपण सांभाळूच ग, पण तुझा हा निर्णय योग्य नाही. आई, मला माफ करा, पण मातृत्व फक्त स्वतःला बाळ झाल्यावरच शक्य आहे का? अनाथ लेकरांची आई होणे मातृत्व नाही का? अखिलेश रावांनी अगदी प्रखरपणे उत्तर दिले आणि ते म्हणाले, सुनबाई, हे सर्व आम्हाला काही माहीत नाही. माझाही शेवटचा निर्णय ऐक. रक्ताचे नाते हवे आम्हाला, रक्ताचे वारस हवे. तुम्हाला पटत नसेल तर या घराचे दरवाजे तुमच्यासाठी कायमचे बंद होतील. मोठ्या मुलाने अखिलेश रावांना समजवण्याचा प्रयत्न केला आणि मधल्याने सुमितला समजावले, पण सर्व काही निरर्थक होते. जणू या सुखी परिवाराला कुणाची तरी नजर लागली होती. शेवटी त्या दोघांनी घर सोडण्याचा निर्णय घेतला. सुमित म्हणाले, आई, बाबा, दादा, मला माफ करा, कारण लग्नाआधीच मी प्रीतीला तसे वचन दिले होते. तुमच्याशिवाय आमचे जीवन अर्थहीन आहे, पण तरीही आम्हाला येथून बाहेर पडावेच लागेल. बाबा, तुम्ही म्हणता ना, मनाला पटेल ती गोष्ट नक्की करा, कुणाचीही पर्वा न करता. पण तुमची आम्हाला नेहमी पर्वा राहील. तुम्ही फक्त हाक द्या, आम्ही तुमच्या सेवेत हजर असू. अखिलेश रावांनी मान फिरवली, पण हृदयाच्या नजरेने ते त्यांना पाहत होते. असले तरी ते आतून हळवे होते. निर्मलाताईंच्या डोळ्यात अश्रू आले. दोन्ही भावांनी आणि वहिनींनी त्या दोघांची समजूत काढली, पण त्यांचा निर्णय पक्का होता. अखिलेश रावांसारखीच प्रीतीसुद्धा हट्टी होती, पण तिचेही मन हळवे होते. आपला अनोखा निर्णयासाठी सुमितची या घराबरोबरची नाळ तोडत असल्याची तिला जाणीव होती, त्यामुळे ती आतून हळहळली होती. या सर्व प्रकारात मात्र सुमितचे पिळवट ह्या सर्व प्रकारात मात्र सुमित पिळवटून निघाला आणि त्याच्या तोंडातून अश्रू वाहू लागले. पण बायकोला दिलेले वचन लक्षात ठेवून तिच्या मागे खंबीरपणे उभा राहिला.
हे सहजीवनाचे संस्कार वडिलांकडूनच मिळाले होते. शेवटी त्यांनी तीन वर्षाच्या वनिताला दत्तक घेतले. वनिताच्या रूपाने प्रीतीच्या मातृत्वाला बहर आली. पण इकडे अखिलेश रावांसोबतच इतर कुटुंबियांच्या आशासुद्धा हिरमुसून गेल्या. एवढ्या मोठ्या वाड्यात कोणालाच अन्नपाणी गोड लागेना. जणू त्यांची पाखरं घर सोडून कुठेतरी कायमची उडून गेली होती. अखिलेश रावांचा लाडका मुलगा आणि लेकीची माया देणारी सून त्यांना सोडून गेल्यामुळे ते खचून गेले होते. त्यांना त्यांची ती मुलं हवी होती. त्यांची रक्ताचा वारसा हवा असल्याची अट मध्ये येत होती. तिकडे सुमित आणि प्रीती आपल्या लेकीच्या संगोपनात गुंग झाले होते. पण सगळ्यांच्या सहवासात आणि प्रेमात एका अनाथ लेकराला वाढवण्याचे त्यांचे स्वप्न मात्र अपूर्ण राहिले. बघता बघता एक वर्ष निघून गेलं आणि अचानक एके दिवशी अखिलेश रावांची मोठी बहीण आजारी असल्याची बातमी आली. सर्वजण तिच्या घरी पोचले. अखिलेश रावांपेक्षा दहा ते बारा वर्षांनी मोठी असलेली बहीण अंथरुणाला खिळली होती. ती काही सांगू इच्छित होती. ती म्हणाली, अरे अखिलेश, का काढले पोरांना घराबाहेर? आपल्या वडिलांचा वारस चालवला त्यांनी. तुलाही याच अनाथाश्रमातून आणले होते ना बाबांनी. आईचं दुसऱ्या मुलाचा हट्ट तुला दत्तक घेऊन पूर्ण केला होता त्यांनी. बहिणीचे शब्द अखिलेश रावांच्या थेट काळजाला भिडले. निधड्या छातीचे उद्योजक मात्र आता कोसळले. आपणही अनाथ होतो हे त्याला आठवले. अनाथ असल्याची जाणीव कधीच आईबाबांनी आणि मोठ्या बहिणींनी त्याला होऊ दिली नव्हती. एका अनाथ मुलाचा स्वीकार करून त्याला उज्ज्वल भविष्य दान केले होते. मग आपल्या लेकाने आणि सुनेने तेच पुण्यकर्म केले तर काय पाप केले? अखिलेश रावांना रडू कोसळले. ते ताडकन उठले आणि सुमितच्या घरी गेले. लेकाची आणि सुनेची माफी मागताना एवढा मोठा उद्योजक अगदी लहान मुलासारखा हुंदके देऊन रडत होता. त्याच अनाथ मुलीला आपली नात समजून काळजाला लावले. त्यावेळी अखिलेशराव अगदी गदगदून गेले. रक्ताच्या वारसाचा हट्ट सोडला आणि परत एकदा संपूर्ण कुटुंब एकत्र आले आणि गुणागोविंदाने नांदू लागले. प्रीती आणि सुमितचे एका अनाथ मुलाला सर्व कुटुंबासोबत वाढवण्याचं स्वप्नही पूर्ण झाले. मित्रांनो, ही होती आजची कहाणी. तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. सुमित आणि प्रीतीने जे केले ते योग्य होते का? त्याबद्दलचे तुमचे मतही कॉमेंटमध्ये मांडा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.